हां
समोर बघा.
हां बोला.
सर, माघार घेतलेली आहे तुम्ही आज. नेमकं काय फॉर्म भरण्यामागचं कारण काय होतं आणि आज तुम्ही माघार घेतलेत, काय सांगाल?
पक्षप्रमुखांनी सांगितल्यावरून हा उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आज पक्षप्रमुखांनी दूरध्वनी फोन करून सांगण्यात आलं का आपण हा अर्ज आज माघार घेण्यात यावा, त्यामुळे मी आजचा अर्ज माघार घेतलेला आहे.
सर, ते तुम्ही दोन कॅन्डिडेट आहेत, एका कॅन्डिडेटवर तुमचा विश्वास नाही का की ते शेवटपर्यंत राहणार असा असा काही दिसतंय का की तुम्ही शेवटच्या क्षणी येऊन इथे माघार
नाही,
माग
घेताय?
एखाद्या वेळेस एखाद्या फॉर्ममध्ये मिस्टेक होऊ शकते, त्यामुळे रिस्क नको म्हणून ही हा उमेदवारी अर्ज आपण दाखल केलेला होता.
पण सर, तुम्ही भरताना सुद्धा फॉर्ममध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून केलेला होता, त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे असा पक्षच अस्तित्वात नव्हता, त्यामुळे तुमचा हा फॉर्म अपक्ष म्हणूनच गणला गेला होता.
हो,
त्या संदर्भात काय सांगा?
नाही, शिवसेना उद्धव साहेब ठाकरे या पक्षाचा याआधी दरेकर यांना ए बी फॉर्म देण्यात आला होता. त्यामुळे जोपर्यंत ए बी फॉर्म त्या पक्ष अर्जाला लागत नाही तोपर्यंत कुठल्याही पक्षाची ग गिनती ते अपक्ष म्हणूनच करतात, त्यामुळे तो अपक्ष म्हणून गिनला गेलेला आहे.
ठीक आहे.
Okay.
Bite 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 bite.
हां
समोर बघा.
हां बोला.
सर, माघार घेतलेली आहे तुम्ही आज. नेमकं काय फॉर्म भरण्यामागचं कारण काय होतं आणि आज तुम्ही माघार घेतलेत, काय सांगाल?
पक्षप्रमुखांनी सांगितल्यावरून हा उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आज पक्षप्रमुखांनी दूरध्वनी फोन करून सांगण्यात आलं का आपण हा अर्ज आज माघार घेण्यात यावा, त्यामुळे मी आजचा अर्ज माघार घेतलेला आहे.
सर, ते तुम्ही दोन कॅन्डिडेट आहेत, एका कॅन्डिडेटवर तुमचा विश्वास नाही का की ते शेवटपर्यंत राहणार असा असा काही दिसतंय का की तुम्ही शेवटच्या क्षणी येऊन इथे माघार
नाही,
माग
घेताय?
एखाद्या वेळेस एखाद्या फॉर्ममध्ये मिस्टेक होऊ शकते, त्यामुळे रिस्क नको म्हणून ही हा उमेदवारी अर्ज आपण दाखल केलेला होता.
पण सर, तुम्ही भरताना सुद्धा फॉर्ममध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून केलेला होता, त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे असा पक्षच अस्तित्वात नव्हता, त्यामुळे तुमचा हा फॉर्म अपक्ष म्हणूनच गणला गेला होता.
हो,
त्या संदर्भात काय सांगा?
नाही, शिवसेना उद्धव साहेब ठाकरे या पक्षाचा याआधी दरेकर यांना ए बी फॉर्म देण्यात आला होता. त्यामुळे जोपर्यंत ए बी फॉर्म त्या पक्ष अर्जाला लागत नाही तोपर्यंत कुठल्याही पक्षाची ग गिनती ते अपक्ष म्हणूनच करतात, त्यामुळे तो अपक्ष म्हणून गिनला गेलेला आहे.
ठीक आहे.
ओके.